नमस्कार, मी स्थळांचं वाचन करतो आहे, म्हणजे थोडक्यात स्थळं सांगतो आहे, जास्त नाही सांगत आहे. फा फार किरकोळ. बऱ्यापैकी आम्हाला स्थळं आलेली आहेत प्रचंड. ही वधूंची स्थळं मी वाचून दाखवतो आहे, मी वरांची दाखवत नाही, कारण वरांची मी सांगत असतो तिथे जाहिरातमध्ये. मी फक्त वधूंची स्थळं सांगतो आहे. हे बघा, धुरी म्हणून एक मुलगी आहे, एकोणीसशे सहासष्टमधली आहे, पाच फूट तीन इंच, एच एस सी म्हणजे बारावी झालेली आहे, जॉब करते, लग्न झालं नाही, अनमॅरिड आहे, भंडारी आहे आणि ती मुंबईमधली आहे. दुसरी आहे एक, अरे बापरे, ही जन्मतारीख जरा चुकीचीच दिसते मला, काहीतरी गडबड झाली आमच्याकडून. जॉब करते ही मुलगी, भंडारी आहे ते असू दे. एकोणीसशे ब्याऐंशीमधली आहे, दहावी आहे एक मुलगी ब्याऐंशीमधली आणि अनमॅरिड आहे, मराठा आहे, मुंबईमध्ये आहे. नव्वदमधली आहे, बी कॉम आहे, पाच फूट पाच इंच, ही भंडारी आहे, अनमॅरिड आहे, पुण्यामध्ये आहे. शहात्तरमधली आहे, पाच फूट दोन इंच, बी ए झालेली आहे, जॉब करते, ही विधवा आहे, भंडारी आहे आणि मुंबईमधली आहे. ही एकोणऐंशी, एक मिनिट हां, एकोणऐंशीमधली आहे, पाच तीन उंची, बी ए झालेली आहे, अनमॅरिड आहे, मराठामध्ये आहे आणि ही पण मुंबईमध्ये आहे. ही आहे एकोणीसशे सत्त्याहत्तरमधली, पाच फूट चार इंच, एच एस सी म्हणजे बारावी झालेली आहे, जॉब करते, अनमॅरिड, भंडारी आहे आणि ही सुद्धा मुंबईची आहे. जावकर, अनमॅरिड, हिने डा हिने सगळं माहिती दिली नाही आहे. भंडारी आहे, मुं गुहागरची आहे एवढं समजलं आहे. ही एकोणीसशे सत्तरमधली आहे, पाच फूट दोन इंच, बारावी आहे, भंडारी आहे, मुंबईमधली आहे. ही कोण डनकर, एकोणीसशे एकोणसत्तरमधली आहे, पाच फूट दोन इंच, बी कॉम झालेली आहे, अनमॅरिड, भंडारी आणि ही सुद्धा मुंबईची आहे. वराडकर एकोणीसशे शहाऐंशीमधली आहे, पाच फूट पाच इंच, डिप्लोमा झाला आहे तिचा, अनमॅरिड आहे, भंडारी आहे आणि डोंबिवलीची आहे. ही आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधली, पाच फूट एक इंच, बी ए झालेली आहे, अनमॅरिड आहे, भंडारी आहे आणि ठाणेमधली आहे. ही आहे एकोणीसशे पंच्याऐंशीमधली, एस एस सी आहे, अनमॅरिड आहे, भंडारी आहे आणि नालासोपारामधली आहे. ही आहे एकोणीसशे पंच्याऐंशी, उंची कमी आहे, पाच फूट नऊ इंच आहे, एल एल बी आहे, चर्मकारमध्ये आहे, मुंबईची आहे.
पोईकर हे जन्मतारीख चुकीची आहे. आमच्याकडून मिस्टेक होत आहेत भरपूर, कारण टायपिंग करायला आम्हाला एवढा वेळ नाही. एकोणीसशे सत्त्याऐंशीमधली आहे, पाच फूट दोन इंच, बारावी आहे आणि चर्मकारमध्ये आहे. ही मुंबईची आहे. ही पण मिस्टेक झाली आमच्याकडून. जगताप ही डायव्हर्सी आहे. एकोणीसशे सत्त्याहत्तरमधली आहे, पाच फूट दोन इंच, बी कॉम आहे, टीचर आहे, भंडारी आहे, मुंबईमध्ये आहे, आहे मूळ वेंगुर्ल्याची. कांबळे एकोणीसशे शहात्तरमधली आहे, विधवा आहे आणि ठाण्यामधली आहे. बाकीचं डिटेल तिने दिलं नाही आहे. शिंदे म्हणून आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, पाच फूट एक इंच, दहावी आहे, पार्लर आहे तिचं आणि डायव्होर्सी आहे, बुद्धमध्ये आहे, बौद्ध, आणि पुण्याला आहे ती. ही आहे एकोणीसशे त्र्याऐंशी, चार फूट अकरा इंच, हाईट कमी आहे, बी ए झालेली आहे, अनमॅरिड आहे, बौद्धमध्ये आहे आणि सुद्धा पुण्याला आहे. एकोणीसशे शहात्तरमधली आहे, पाच दोन उंची आहे, बी ए आहे, जॉब करते, विधवा आहे, भंडारी आहे, मुंबईची आहे. हिने बरीच माहिती दिली नाही आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधली आहे, पाच फूट दोन इंच, एल एल बी झालेली आहे, वकिली करते, मराठा आहे, अनमॅरिड आहे, मुंबईमधली आहे. चव्हाण आहे, सॉरी एकोणीसशे एक्याऐंशीमधली आहे, पाच फूट पाच इंच, अनमॅरिड आहे, मराठा आहे, पुण्यामधली आहे. एकोणीसशे ब्याण्णवमधली आहे, पाच तीन उंची आहे, डी पी जी डिप्लोमा आहे, डिप्लोमा पी जी असणार, जॉब करते, अनमॅरिड, मराठा, पुणे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधली आहे, पाच एक उंची आहे, H S C, unmarried, Maratha आणि मुंबईमधली आहे. मी एवढंच वाचन करतो आहे, जास्त नाही सांगत मी. पण अशा प्रचंड वधू आम्हाला आलेल्या आहेत, भरपूर आल्या आहेत आणि येतच असतात, रोजच्या रोज येत आहेत, बऱ्यापैकी कॉल येत असतात. आज नाही म्हटलं तरी या सीझनला, म्हणजे सॉरी आता सीझन नसतानासुद्धा आम्हाला प्रचंड कॉल येत आहेत. एवढं आम्ही व्हायरल आहोत आता सध्या. त्यामुळे जर कोणाला जाहिरात द्यायची असेल तर जा जाहिरात देऊ शकतात. मुलींनी जाहिरात देऊ नका. मुलींना पूर्णपणे मोफत आहे, पूर्ण फुकट आहे. मुलींनी फ्रीमध्ये जाहिराती बघा. मुलांचे जे जाहिराती आम्ही घेतो त्यामध्ये डायरेक्ट मुलांचे फोन नंबर शो करतो आम्ही. नवरा मुलाचे फोन नंबर आम्ही शो करतो. म्हटल्यानंतर मुलींना ते फ्रीमध्ये भेटणार. आणि ज्या मुलीला एखादं स्थळ पसंत असेल तर तिने डायरेक्ट त्या नवरा मुलाला फोन लावू शकते ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पूर्वीच्या जाहिराती मला माहीत नाही, पण आता आता येणाऱ्या नवीन जाहिराती ज्या आहेत त्या पूर्ण खात्रीशीर असतील, कारण आम्ही फी वाढवलेली आहे. कारण जर फ्रॉड असतील तर ते लोक आमच्याजवळ जाहिराती दे.